कसं होतं की जर तुमचे $100 झाले आणि जर तुमचं अकाउंट तिथे ॲड नसेल तर ते पेमेंट मिळणार की नाही मिळणार अशी बरीच शंका. ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ कशाचा असणार आहे हे थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर जे सगळ्याच यूट्यूबर जे कोणी यूट्यूब करतायत त्यांच्या सगळ्यांचं एक हे स्वप्न असतं की आपल्याला यूट्यूबचं पहिलं पेमेंट यायला पाहिजे आणि तेच आज माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मला खूप आनंद झालेला आहे की हे जे पेमेंट येण्यासाठी याच्या मागे किती मेहनत आहे, किती वेळ लागलेला आहे, याच्यासाठी किती व्हिडिओ अपलोड करावे लागलेले आहेत, हे सगळं आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे यूट्यूबवरती काम करणं किती सोपं आहे का अवघड आहे हे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कळणार आहे. ज्या कोणी मैत्रिणी बघा, म्हणजे बऱ्याचदा आपल्याच बऱ्याच ताईंचेच प्रश्न येत असतात की ताई तुम्ही यूट्यूबवर किती दिवस झाले काम करताय, तुमचं पहिलं पेमेंट आलं का? त्या व्यक्तींसाठी सुद्धा या व्हिडिओमधून त्यांना प्रॉपर उत्तर मिळणार आहे. तर हा व्हिडिओ करण्या अगोदर मी विचारच करत होते की हा व्हिडिओ करावा की नको करावा, कारण बघा कसं होतं की आपण चांगल्या उद्देशाने मी व्हिडिओ करून ज्या कोणी यूट्यूबवर काम करतायत त्यांच्यासाठी एक मोटिवेशन मिळावं या उद्देशाने मी हा व्हिडिओ करते, पण पुढच्या व्यक्तींनी सुद्धा त्याच उद्देशाने घेईलच असं नाहीये ना. बरेच जण याच्या उलट सुद्धा विचार करू शकतात, यांचं पेमेंट आलंय तर हे कशाला दुसऱ्यांना सांगत बसतायत वगैरे. तर याच्यातून जो निगेटिव्ह पार्ट आहे तो बाजूला ठेवूयात आणि पॉझिटिव्ह पार्ट फक्त आपण घेऊयात की जर मी हा व्हिडिओ अपलोड केला तर माझ्याप्रमाणे ज्या अजून यूट्यूबर्स आहेत ज्या यावरती काम करतायत त्यांना सुद्धा एक थोडंसं मोटिवेशन मिळेल की आपण कुठे आहोत आणि आपल्याला अजून कुठे जायचं आहे, किती प्रवास आपल्याला करायचा आहे, याविषयीची थोडीशी का होईना कल्पना त्यांना येऊ शकते. या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद माझ्यावरती, आपल्या चॅनलवरती असेच राहू देत एवढीच आपल्यांना प्रार्थना आहे. तर बघा, मी आपलं जे यूट्यूब चॅनल आहे हे मी 2022मध्ये सुरू केलं होतं आणि पहिला व्हिडिओ मी अपलोड केला होता तो गणेश चतुर्थी दिवशी. तर मला गणपती बाप्पा ज्या दिवशी घरी आपल्या आले त्यांची प्रतिष्ठापना वगैरे झाली आणि त्यानंतर मी रात्री 10:30 वाजता व्हिडिओ अपलोड केला होता. अगोदर यूट्यूब चॅनल केलं होतं, म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं, पण व्हिडिओ टाकायला सुरुवात मात्र गणेश चतुर्थीपासून केलेली आहे. तर पहिल्या व्हिडिओला सुद्धा आपल्याला खूप छान म्हणजे रिस्पॉन्स मिळाला होता आपल्या व्ह्युअर्सचा. तर तो व्हिडिओ होता बॅकनेक डिझाईनचा. स्टार्टिंगला मी डिझाईनचेच व्हिडिओ टाकत होते, त्याच्यामध्ये मी जवळजवळ 6-7 महिने यूट्यूबवरती काम केलं. पण बघा, तुम्हाला 6-7 महिन्यांमध्ये तुम्हाला एक क्रायटेरिया असतो यूट्यूबचा की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतरच तुम्ही तुमचा चॅनल मॉनिटायझेशनला पाठवू शकता. मॉनिटायझेशन म्हणजे काय, तर तिथून तुमचा मॉनिटायझेशन झाल्यानंतरच तुम्हाला यूट्यूबकडून पेमेंट सुरू होतं. तोपर्यंत तुम्हाला 1 रुपयासुद्धा पेमेंट किंवा 1 रुपयासुद्धा कुठूनही काहीही तुम्हाला मिळत नाही. आणि हे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम मिळवणंच खूप कठीण असतं पहिल्या स्टार्टिंग पिरियडमध्ये.
या वेळेत जो कोणी तरतो, या वेळेला जो कोणी निभावून नेतो तोच यूट्यूबर खऱ्या पद्धतीने सक्सेस होऊ शकतो, पुढंपर्यंत जाऊ शकतो, हे तितकंच खरं आहे. कारण हे सबस्क्रायबर जेन्युइन असावे लागतात. तुम्ही कुणाला तरी एका दुसऱ्याला, चौघांना, शंभरांना तुम्ही सांगू शकता की मला सबस्क्राईब करा, मला सबस्क्राईब करा. कारण स्टार्टिंग पिरियड्समध्ये असंच होतं की आपले जे कोणी नातेवाईक आहेत, आपले कोण मित्रमैत्रिणी आहेत, मित्रांचे मित्रमैत्रिणी आहेत, त्यांना पण आपण बोलून बोलून सांगून सांगून माझं चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब करा असं तसं म्हणून सांगत असतो. पण फक्त सबस्क्राईब करून होत नाही, त्याच्यासाठी वॉच टाईमसुद्धा 4000 तासाचा आवश्यक आहे. तर मला जवळजवळ तो आपला कंप्लीट होण्यासाठी 7 महिने लागले होते. 7 महिन्यानंतर माझा एक व्हिडिओ आहे तो व्हायरल गेला होता, तो सुद्धा बॅकनेक डिझाईनचाच होता. आणि त्या एका व्हिडिओनेच मला टोटल 4500 सबस्क्रायबर दिले आणि वॉच टाईम तर कंप्लीट झालाच झाला, तोही लगेचच झाला. अगदी 2 दिवसामध्ये हा 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट झाला होता. त्याच्या अगोदर सुद्धा आपण थोडे थोडे व्हिडिओ टाकत होतो, कुठे 50 व्ह्यूज, 100 व्ह्यूज, 200 व्ह्यूज असे यायचे. पण हा एक व्हिडिओ व्हायरल गेल्यानंतर मात्र सगळ्याच व्हिडिओजना खूप चांगले व्ह्यूज यायला लागले आणि तिथून मग मला त्या व्हिडिओपासून पेमेंट म्हणजे बऱ्यापैकी आपलं ते 4000 तास वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते आपले. त्याच्यानंतर आपला चॅनल मॉनिटाईज झाला. मॉनिटायझेशन झाल्यानंतर सुद्धा आपल्याला लगेच पेमेंट मिळतं असं नाही. तर यानंतर मला $11 आपल्या गुगल ॲडसनमध्ये तयार व्हायला लागतात. मग गुगल ॲडसनमध्ये $11 जमा झाल्यानंतरच आपल्याला गुगल पिन म्हणजे गुगल ॲडसनकडून पिन येतो, जो आपल्याला पोस्टात मिळतो, पोस्ट थ्रू मिळतो आणि तो पिन घेऊन आपल्याला आपल्या गुगल ॲडसनमध्ये तो ॲड करावा लागतो. कॉम्प्युटरमध्ये असेल किंवा मोबाईलमध्ये असेल तुमचं, जिथे तुम्ही काम करत असाल तिथून. आणि त्या म्हणजे ते व्हेरिफिकेशन असतं तुमच्या ॲड्रेसचं. तर ते झाल्यानंतर मग तुम्ही तुमचं बँक अकाउंट गुगल ॲडसनबरोबर ॲड करायचं असतं. गुगल ॲडसनमध्ये बँक अकाउंट ॲड करताना सुद्धा खूप प्रॉब्लेम आले होते, कारण जेव्हा माझे $100 कंप्लीट झाले आणि पेमेंट का येत नाही आहे, अजून आपलं पेमेंट का येत नाही आहे असं होत राहिलं, तर त्यावेळेला जेव्हा बघितलं त्यावेळेला कळलं की अजून गुगल म्हणजे अकाउंट आपलं तिथे जॉईनच झालेलं नाही आहे बँकचं. मग बँक अकाउंट पुन्हा जॉईन करण्यासाठी गेलो तर त्यावेळेला आधार कार्ड लिंक करायचं होतं आणि SBIमध्ये जेव्हा गुगल अकाउंट म्हणजे ज्या बँकेचं अकाउंट म्हणजे काय झालं होतं काही माहीत नाही, पण बँक अकाउंट काही लिंक झाले नव्हते, म्हणून मग दुसऱ्या बँकेमध्ये मी अकाउंट ओपन करणार होते. त्यासाठी जेव्हा कागदपत्र घेऊन गेलोत आम्ही इथे रत्नागिरीमध्येच, तर तिथे गेलो त्यावेळेला ते जो माझा आधार कार्डवरचा ॲड्रेस आहे तो इथल्या बँकेमध्ये ते एक्सेप्टच करत नव्हतं. तर 2 वेळा जाऊन आलो, पुन्हा ते अपडेट करा बोलले, ते अपडेट केलं, घरातून मोबाईलवरूनच अपडेट केलं होतं. मग अपडेट एकदा केल्यानंतर 3 दिवसानंतर आपल्याला ते अपडेट होऊन येतं, त्यानंतर पण एक 2-3 दिवस जाऊ देत असं म्हणून आम्ही 8 दिवसांनी गेले परत. पण तेव्हा पण बँकेमध्ये काही आधार कार्डच्या आपले जे ॲड्रेस डिटेल्स होते ते घेतच नव्हता त्यांचा सर्व्हर. मग तिथल्या एक मॅडम आहेत, त्या बोलल्या की तुम्ही तुमच्या गावी एकतर अकाउंट ओपन करा जिथलं तुमचं हे आधार कार्ड आहे तिथलं, किंवा नसेल तर तुम्ही तुमचं आधार कार्ड इकडे ट्रान्सफर करून घ्या. पण मला इकडे आधार कार्ड ट्रान्सफर करायचं नव्हतं, त्यामुळे मी विचार केला की गावी जेव्हा जाईन त्यावेळेला गावाकडेच आधार म्हणजे तिथेच आपण बँक ओपन करूयात, म्हणजे बँक अकाउंट. तर मग मुलांना जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हाच गावी जाणं होतं, त्याच्यामुळे मुलांना सुट्ट्या लागल्या, त्याच्यामध्ये बरेच दिवस गेले होते. पण एक होतं की आपलं जे काही पेमेंट म्हणजे जे काही आपण व्हिडिओ टाकत आहोत त्याचं जे काही पेमेंट येत आहे ते आपल्या गुगल ॲडसनमध्ये जमा होतच राहतं. जर तुमची बँक अकाउंट त्याच्याशी लिंक नसेल तर ते पेमेंट तुमचं कुठेही जात नाही. हा एक विश्वास आहे किंवा विश्वास होता माझा. कारण कसं होतं की जर तुमचे $100 झाले आणि जर तुमचं अकाउंट तिथे ॲड नसेल तर ते पेमेंट मिळणार की नाही मिळणार अशी बरीच शंका कुशंका असतात मनामध्ये. पण जेव्हा मी पहिले एक काही दिवस बघितलं तर काय होत होतं की जेव्हा 100च्या पुढे डॉलर होत होते तेव्हा ते त्या 100मध्येच ॲड होऊन दाखवत होतं, म्हणजे 110, 120 वगैरे असं पुढं पुढं जात होतं. मग माझ्या डोक्यात आलं की हे कुठेही जाणार नाही आहेत, आपल्याला आपली जेव्हा बँक अकाउंट याच्याशी लिंक होईल त्यावेळेला आपल्याला हे जरूर मिळतील. पण बँक अकाउंट जॉईन व्हायला खूप वेळ गेला, त्याच्यामुळे माझं जवळजवळ पेमेंट एक वर्षानंतर एक $100 कंप्लीट झालेले, पण मला पेमेंट मिळालं ते जवळजवळ 1.75 वर्षांनी, म्हणजे 6 ते 7 महिने बँक अकाउंट तयार करण्यामध्येच माझे गेले होते. कारण मी इकडे राहते रत्नागिरीत आणि बँक अकाउंट मला ओपन करायचं होतं गावाकडे, आणि गावाकडे जेव्हा सुट्टी असेल तेव्हाच जाणं होतं. आणि तेही बऱ्याच गोष्टी असतात, रविवार असतो, काय हे ते सुट्ट्या येतात, त्याच्यामुळे ते राहूनच जात होतं. पण फायनली अकाउंट ओपन झालं आणि अकाउंट ओपन झाल्यानंतर लगेच ते अकाउंट मी त्याचा स्विफ्ट कोड आपल्या बँक अकाउंट थ्रू जे जे डिटेल्स असतात ते आपल्या YT स्टुडिओमधून भरायचे असतात, काही ह्याच्या क्रोममधून भरायचे असतात. तर ते सगळे फिल करून झाल्यानंतर लगेचच म्हणजे त्यांचं कसं असतं 21 ते 25 तारखेपर्यंत आपल्याला आपले गुगलमध्ये जे काही गुगल ॲडसन्समध्ये तुमचे पैसे जमा असतात, म्हणजे $100 किंवा त्याच्यापेक्षा वरती पाहिजेत, 100च्या आत असेल तर तुमचं पेमेंट रिलीज केलं जात नाही. ओके, त्यानंतर मग रिलीज झाले आणि फायनली ते पेमेंट माझ्या अकाउंटला म्हणजे बँकेमध्ये ते खातं एक 8 दिवस ते बँकेची प्रोसेस असते अकाउंट ओपन झाल्यानंतर सुद्धा, मग त्यानंतर ते पैसे त्या अकाउंटवरती जमा झाले होते. आणि बँकेचा तसा मला मेसेजही आला की तुमच्या अकाउंटला एवढे एवढे पैसे जमा झालेले आहेत म्हणून. तर मला एवढा आनंद झाला होता की फायनली एवढी म्हणजे जवळजवळ 2022ला मी गणपती म्हणजे गणेश चतुर्थी दिवशी अपलोड केले होता व्हिडिओ पहिला. त्या दिवसापासून जर टोटल माझी जर्नीचा विचार केला तर या गणपती, हे गणपती आपले ह्या वर्षीचे आले 2025चे, त्याच्या आदल्या महिन्यामध्ये मला पेमेंट बँके थ्रू अकाउंटला माझ्या जमा झालं होतं. म्हणजे 3 वर्ष मला पेमेंट मिळवण्यासाठी लागले, एवढं तुम्ही विचार करू शकता. आणि यासाठी तुम्हाला सांगते की यूट्यूबवरती काम करणं म्हणजे सोपं नाही आहे. तुम्हाला इथे खूप पेशन्सने काम करावं लागतं. एखाद्या वेळेला असाही विचार मनात येऊन जातो की एवढा वेळ इथे देऊन आपण काम करत राहून आपल्याला एवढं पेमेंट मिळणार आहे, तर त्याच्यापेक्षा 4 ब्लाऊज शिवले तर याच्यापेक्षाही मी जास्त पेमेंट मिळवू शकते, असंही काही वेळेला मनात विचार येऊन जायचा. पण शेवटी सगळ्याच गोष्टी आपण पैशासाठी करतो असं नाही. आपल्यामुळे कोणाला तरी शिकायला मिळतंय, माझ्यामुळे कोणाला तरी नवीन ज्ञान मला देण्याचा अनुभव मिळतोय किंवा मला शिकवण्याची संधी मिळते, ही गोष्ट सुद्धा खूप मोठी आहे. कारण पैसा काय हा आज आहे उद्या नाही, आणि पैसा हे सगळेच मिळवतात, पण पैशाबरोबर आपण दुसऱ्याला काहीतरी चांगलं देऊ शकतो ही भावना खूप महत्त्वाची आहे.
आणि जे मला येते ते मी तुम्हाला शिकवण्याचा खूप काटोकाट आटोकाट प्रयत्न करत असते की जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर शिकावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं. कारण बघा की आपण ही जी सगळी मेहनत आहे ही आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी करत आहोत की नाही. भलेही माझे मिस्टर असोत किंवा ज्या कोणी महिला घरून काम करतायत त्यांचाही असेल, माझे मिस्टर जर विचारात घेतलं तर मला काम तसं करायची काहीच गरज नाहीये, पण मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहणं हे मला प्रायोरिटी आहे, माझी प्रायोरिटी आहे. कारण नवऱ्याने कितीही दिलं, तुम्हाला लिटरली सांगते, माझा नवरा कोणतीही गोष्ट मला, म्हणजे मी आता हे शिवणचं घरून करते, पण यातले सुद्धा एकही रुपया ते घर खर्चासाठी वापर किंवा तू घरात काहीतरी आण याच्यासाठी काहीही घेत नाहीत. तुझे पैसे आहेत, काय करायचं तू ठरव, ते तुझ्याकडेच ठेव, तुला काय करायचं असेल, नवीन आणायचं असेल तर घे, काही कर काही कर. त्यामुळे मला असं कुठलंच बंधन नाही की मला पैसेच मिळवले पाहिजेत किंवा आपला घर संसार चालवायचा आहे, असं काही नाहीये. त्यामुळे मी जे काही हे काम करते याच्यातून तुम्हाला काहीतरी नवीन शिकता यावं, माझ्याकडून जेवढं काही देता येण्यासारखं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं, हाच याच्या मागचा प्रामाणिक उद्देश आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत जसं प्रेम दिलेलं आहे इथून पुढे सुद्धा असंच प्रेम देत राहा आणि माझ्याकडून तुम्हाला अजून नवनवीन ज्ञान तेही या यूट्यूब थ्रू अगदी फ्रीमध्ये देण्याचा माझा प्रयत्न असतो की कमीत कमी खर्च, कमीत कमी गोष्टींमध्ये प्रॉपर ज्ञान आपल्याला देण्याचा प्रयत्न असतो. तर हे सर्व तुमच्यापर्यंत अगदी इझीमध्ये पोहोचावं असं तुम्हाला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्यच झालं नसतं, कारण यूट्यूबची जर्नी तशी साधी सिंपल सोपी नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या म्हणजे खूप अशा गोष्टींमधून जावं लागतं की ज्या वेळेला असंही एका वेळेला वाटतं की नको आता हे काहीच, किती दिवस झाले आपण काम करतोय पण काहीच अजून याच्यातून इनपुट मिळत नाही आपल्याला आणि काय उपयोग आहे या सगळ्या गोष्टी करून, राहू देत आता आपण नकोच व्हिडिओ करूया किंवा नकोच हे यूट्यूबचं काम. कारण यूट्यूबमधून येणारं पेमेंट हे तुम्हाला लगच्या लगेच मिळत नाही. $100 होण्यासाठी जेवढा वेळ लागेल त्याच्यावरून तुमचं पेमेंट येत असतं. मग ते $100 होण्यासाठी तुम्हाला 2 महिने, 3 महिने, काहींना 15 दिवसात पण होतात, काहींना 6-6 महिने पण लागतात. तुम्ही काम कसं करताय, तुमचे व्ह्यूज किती येत आहेत, तुम्हाला लोकं किती बघतायत, यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे यूट्यूबर होणं तसंही सोपी गोष्ट नाही आहे आणि एखादा व्हिडिओ करून तो अपलोड करणं म्हणजे सुद्धा जवळजवळ 5-6 तासाची मेहनत असते आणि या मेहनतीच्या कामासाठी तुम्ही जरूर कोणताही यूट्यूबर असो, मीच असो असं नाही, तुम्ही ज्यांचे कोणाचे व्हिडिओ बघत असाल त्यांचा व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक प्रामाणिकपणे करत जा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. कारण ते काम करण्यासाठी त्या पाठीमागे खूप मेहनत घेतलेली असते आणि त्याच्यातून तुमच्यापर्यंत काहीतरी युजफुल यावं याच्यासाठी त्या यूट्यूबरची खूप मोठी मेहनत, खूप वेळ त्यांनी त्यामागे दिला गेलेला असतो आणि त्याची किंमत त्याला एक लाईक देऊन आपण करूच शकतो, हो की नाही? तर या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त लाईक करा. जे कोणी यूट्यूबर्स आहेत ज्यांना पेमेंट अजून आलेले नसतील तर ते कसे येतात किंवा किती वेळ लागतो हे जरा माझ्या या बोलण्यातून तुम्हाला या गोष्टी क्लिअर झाल्याच असतील. तर काही जणांना लवकर सबस्क्रायबर कंप्लीट होतात, काही जणांचे लवकर पेमेंट्स येतात, तर काही जणांना वर्ष, 2 वर्ष, काहींना 6-6 वर्षांनी एकदा पेमेंट आलेलं आहे. त्यामुळे यूट्यूबच्या जर्नीमध्ये मला लगेच पेमेंट येईल आणि मी लगेच काही भरपूर काही मिळवायला लागेल असं होत नाही. प्रत्येक कामाच्या पाठीमागे कष्ट आहेत आणि कष्ट केल्याशिवाय फळ नाही, हे लक्षात घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं यूट्यूबचं पेमेंट किती आलेलं आहे हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझं यूट्यूबचं पेमेंट आहे हे साधारणपणे मी तुम्हाला एक्झॅक्टली फिगर सांगणार नाही आहे, पण 5 अंकी नंबर्समध्ये माझं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि जवळजवळ म्हटलात तर $200च्या पुढे अमाऊंट जमा, म्हणजे $200च्या पुढे जमा झाले होते आपल्या गुगल अकाउंटला आणि त्याच्यानंतर माझं पेमेंट रिलीज झालेलं आहे. याच्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता की माझं किती पेमेंट आलेलं असेल. ओके, तर मी तुम्हाला माझं यूट्यूबचं पेमेंट पण सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर यूट्यूबवर काम करत असाल तर कशा पद्धतीने आपल्याला आपलं काम करायचं असतं किंवा मी कशा पद्धतीने माझं काम करते, कशा पद्धतीने आपले हे आत्ता जवळजवळ 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर हे सबस्क्रायबर मिळवण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलेलं आहे, कशा पद्धतीने आपल्याला काम केलं गेलं पाहिजे की जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे, यासाठीच्या जर काही टिप्स ट्रिक्स तुम्हाला जर माझ्याकडून शिकायच्या असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला जरूर सांगा, त्याच्यावरती मी तुम्हाला जरूर मार्गदर्शन करेन. कारण या सगळ्या गोष्टी नवीन जर तुम्ही यूट्यूबर असाल तर खूप महत्त्वाच्या आहेत. कारण तुम्ही व्हिडिओ अपलोड केलात म्हणजे तो झालं तुमचं काम असं होत नाही. एखादा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याचे टॅग्स काय लावले, त्याचे डिस्क्रिप्शन काय लिहिलेलं आहे, त्याचं थंबनेल काय दिलेलं आहे, टायटल काय घेतलेलं आहे, या सर्व गोष्टी मॅटर करतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ जर अपलोड केला, त्याचा SEO म्हणून असतो, तर तो SEO केलेला आहे का हे पण महत्त्वाचं आहे. आणि आत्तापर्यंतचं मी व्हिडिओ अपलोड करून करून मी सुद्धा या सगळ्या गोष्टी शिकलेली आहे. त्याच्यामुळे जर माझ्या या ज्ञानाचा तुम्हाला थोडासा उपयोग करून घेता आला तर साहजिकच चांगला आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी सुद्धा. तर तुम्हाला जर तुमचा चॅनल ग्रो करायचा असेल, काही अडचणी येत असतील तर जरूर कमेंट करा, त्याच्यावरती मी तुम्हाला माझ्या परीने मार्गदर्शन करण्याचा जरूर प्रयत्न करेन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आत्ताची जी ही माझी यूट्यूबची जर्नी तुम्हाला कशी वाटली आणि प्रत्येक महिलेने आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी एवढे कष्ट, एवढे प्रयत्न करणं गरजेचं आहेच आहे. भले तुम्हाला आत्ता यूट्यूबवरून पेमेंट कमी आहे वगैरे असं वाटत असलं तरीसुद्धा भविष्यामध्ये जर तुमचे सबस्क्रायबर खूप वाढले, लाख, 1.5 लाख, 2 लाख झाले तर यूट्यूब थ्रू येणारं पेमेंटसुद्धा त्याच्या पटीमध्ये असतं. त्याच्यामुळे तुम्ही इथेच थांबायचं नाहीये, पुढे पुढे आपली जर्नी अशीच चालू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे, आपल्याबरोबर इतरांना सुद्धा सोबत घेऊन मोठं व्हायचं आहे, हे ध्येय आपलं असायला पाहिजे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय.